नमस्कार श्रोते हो, मी तुमची गॉसिप गर्ल आरजे वैष्णवी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आमच्या आवडत्या Smile F M ninety point eight radio station Akluj. मंडळी, आजपर्यंत आपण अनेक रोटरियन्सचे इंटरव्ह्यूज पाहिलेत आणि आज सुद्धा आपल्या स्टुडिओमध्ये असेच एक रोटरियन आपल्यासोबत गप्पा मारायला आलेले आहेत. सर्वप्रथम मी तुमची ओळख करून देते ऍडव्होकेट प्रवीण कारंडे यांची. सर, तुमचं आपल्या स्माइल एफ एमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार सर. तर आपली याआधीही भेट झालेली, आपल्या याआधीही बोलणं झालेलं आहे, परंतु त्यावेळी आपण एका वेगळ्या विषयासंदर्भात बोललोय, म्हणजे गर्भसंस्काराच्या संदर्भात बोललो.
हा, येस येस.
आज आपण एक रोटरियन म्हणून बोलणार आहोत. तुम्ही एक रोटरियन, मी तुमची एक प्रश्न विचारणार आहे. तर सुरुवातच करूयात की का रोटरी क्लब मध्ये जावंसं वाटलं किंवा रोटरी मध्ये जायची इच्छा का निर्माण झाली तुमची?
नाही, मी दहावी पास झाल्यानंतर तब्बल दहा वर्षाने अकलूज शहरामध्ये परत आलेलो होतो आणि दहा वर्षाच्या या प्रचंड गॅप नंतर माझे अकलूजमध्ये तसे काही विशेष मित्र नव्हते.
हम्म. हम्म.
एक मित्र होता माझा, होरा नावाचा, त्याने मला रोटरी क्लबमध्ये येण्याचं आवाहन केलं आणि तो माझा मित्र होता, तोही स्वतः रोटरीमध्ये होता त्यावेळेस.
हम्म. बर.
आणि त्याचे चुलत बंधू सुशील होरा म्हणून आहेत आमचे सिनियर रोटरियन, ते त्यावेळेचे अध्यक्ष होते आणि त्याच्या सांगण्यावरून मी रोटरी जॉईन केली.
हो हो अगदी. बर.
केवळ फ्रेंड्स मिळावेत आणि रोटरी ही फ्रेंडशिपसाठी प्रसिद्ध असलेली एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे हे मला त्याच्यामुळे कळालेलं होतं आणि या कारणास्तव मी बेसिकली सुरुवातीला रोटरी जॉईन केलेली होती.
अगदी. अगदीच. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या रोटरियन्सचा मी इंटरव्ह्यू घेतला त्यांनी रोटरी आणि फ्रेंडशिप याबद्दल भरपूर बोललेत. म्हणजे रोटरी म्हटलं की फ्रेंडशिप हेच एक उदाहरण किंवा हेच एक समीकरण त्यांनी सांगितलंय.
Yes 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 yes.
तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल? रोटरी, फ्रेंडशिप आणि सर्व्हिस त्याबद्दल काय सांगाल?
रोटरीचं वैशिष्ट्य असं आहे की रोटरी ही कुठल्याही एका विशिष्ट व्यावसायिकांची संघटना नाही.
बर.
रोटरीमध्ये सर्व व्यावसायिक सामील होऊ शकतात, त्यामुळे ही विविध व्यावसायिकांची असलेली संघटना आहे.
हम्म. हा. हम्म.
त्यामुळे केवळ वकील वकिलांची ऑर्गनायझेशन वेगळी असते, डॉक्टरांची ऑर्गनायझेशन वेगळी असते किंवा अन्य व्यावसायिकांची त्यांच्या त्यांच्या म्हणून ऑर्गनायझेशन असतात.
अगदी.
तर रोटरीचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये अगदी प्रत्येक व्यवसायातला यशस्वी व्यक्ती हा रोटरीचा सदस्य होऊ शकतो.
बरोबर. हम्म. बर.
त्यामुळे ही रोटरीमध्ये जी विविधता आहे, म्हणजे आपल्या क्षेत्रातले लोक आपल्याला आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी भेटतातच, परंतु अन्य क्षेत्रातले जे लोक आहेत की जे एरवी आपल्याला त्या व्यवसायाच्या निमित्तानं कदाचित भेटू शकतील, परंतु मित्र म्हणून भेटतीलच अशातला काही भाग नाही.
हा. हो हो. अगदी.
ही संधी मात्र रोटरी आपल्याला विशेषत्वानं देते आणि हे मला वेगळं पण वाटलं, कारण आता माझे मी जसा वकील आहे तसे माझे डॉक्टर क्षेत्रातले मित्र आहेत, व्यापारी क्षेत्रातले मित्र आहेत, ज्वेलर्स क्षेत्रातले मित्र आहेत, कापड उद्योग असलेले मित्र आहेत, अशा विविध व्यावसायिक व्यावसायिक असलेले लोक माझे आज मित्र आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला तो जो काही वेगळेपण आहे ते तिथे अनुभवायला मिळालं आणि खरं तर त्यामुळे मी रोटरी जॉईन केली.
क्या बात.
आणि रोटरीबद्दल जॉईन करताना एक विशेष आकर्षण असं होतं की रोटरी जी ही संघटना आहे ही स्थापन एका वकिलाने केली.
हम्म. क्या बात.
रोटरीची स्थापनाच मुळी एका वकील माणसाने इनिशिएटिव्ह घेऊन केली असल्या कारणाने पॉल हॅरिस नावाचे फर्स्ट रोटरियन आहे की ज्यांनी ह्या संघटनेची स्थापना शिकागोमध्ये अमेरिकेत केली आणि ते स्वतः वकील होते.
बर. हा. बर. अच्छा.
आणि त्यामुळे मला एक असं वाटतं की चला यार, आपल्या व्यवसायातला माणूस ह्या संघटनेची सुरुवात केलेला आहे आणि आज ती इतकी म्हणजे जगभरात म्हणजे एकशे पाच देशामध्ये
पसरली.
पसरलेली संघटना, तेरा लाख सदस्य असलेली संघटना आणि आज जवळपास एकशे वीस वर्षाचा इतिहास असलेली संघटना, अशा संघटनेचा आपल्याला एक भाग बांधता येतं हे देखील एक प्राऊड फिलिंग होतं माझ्या दृष्टीनं आणि म्हणून मी रोटरी जॉईन केली.
क्या बात. क्या बात. क्या बात है. म्हणजे रोटरी फ्रेंडशिप आणि सर्व्हिस याबद्दल खूपच कमी वेळात आणि खूपच जास्त माहिती तुम्ही सांगितली. पण रोटरी फाउंडेशन बद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, रोटरी फाउंडेशन ही एक रोटरीचीच निधी काय निधी जमा करणारी एक वेगळी ट्रस्ट आहे. खरं तर ट्रस्ट आहे हा The रोटरी फाउंडेशन नावाचा एक आंतरराष्ट्रीय ट्रस्ट आहे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि या ट्रस्टच्या माध्यमातून काय, रोटरी जशी फ्रेंडशिपसाठी प्रसिद्ध आहे, रोटरी ही सेवेसाठी आहे. म्हणजे फ्रेंडशिप ही प्राथमिक गोष्ट असली तरी त्या फ्रेंडशिपच्या माध्यमातून मी माझा जो काही व्यवसाय करतो आहे त्यात जो मी यशस्वी झाला, म्हणजे आम्ही आमच्याकडे सर्व काही असलेले लोक रोटरीमध्ये आहोत, परंतु समाजामध्ये असाही एक मोठा गट आहे की ज्यांना काहीच मिळालेलं नाही.
हम्म. सेवा. हम्म.
त्यामुळे आपण इतरांसाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेनं रोटरी इंटरनॅशनल काम करतं आणि त्या भावनेतूनच रोटरी इंटरनॅशनल इंटरनॅशनलने अनेक सेवाभावी उप उपक्रम जे आहेत ते जगभर चालू केले.
हम्म.
आता हे सगळे उपक्रम चालवायचे म्हटल्यानंतर ह्याला आर्थिक सपोर्टची खूप मोठी आवश्यकता होती आणि म्हणून हे आर्थिक काय म्हणायचं त्याला बॅकिंग जे आहे त्या त्या सेवा उपक्रमाला देण्यासाठी म्हणून तत्कालीन रोटरीचे जे अध्यक्ष होते इंटरनॅशनलचे सहावे अध्यक्ष आर्च क्लम्प असं त्यांचं नाव होतं, त्यांच्या विजनमधून the रोटरी फाउंडेशन नावाचा ट्रस्ट स्थापन केला गेला आज.
हम्म. अगदी. बर. हम्म. बर.
आणि त्या ट्रस्टमध्ये जगभरातून रोटरियन्स आणि अन्य लोकसुद्धा आपलं आर्थिक योगदान त्या ठिकाणी देत असतात.
बर. क्या बात.
आणि वैशिष्ट्य असं आहे, त्या आर्थिक योगदानातून जे पैसे the rotary फाउंडेशनकडे गोळा होतात ते जगभरामध्ये जे काही सेवा उपक्रम चालवले जातात त्या उपक्रमांना तो निधी वितरित केला जातो.
हा.
जसं तुम्हाला आमच्या मागच्या काही इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलं असेल की पोलिओ हद्दपार करण्यासाठी रोटरीची खूप मदत झालेली आहे.
हो. अगदी. हो.
पण आता ह्या मदत झाली म्हणजे काय, तर हे पैसे जे आंतरराष्ट्रीय पातळीवर ही ऍक्टिव्हिटी किंवा हा प्रोग्राम, हा मोठा प्रोजेक्ट होता की पोलिओ हटवणं, तर यासाठीचा जो एवढा प्रचंड मोठा निधी आवश्यक होता हा the rotary फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना दिला गेला.
अगदी. गोड. अच्छा.
त्यामुळे रोटरी फाउंडेशन ही एक जगभरातली सर्वात मोठी अशी ट्रस्ट आहे, विश्वस्त संस्था आहे, सेकंड लार्जेस्ट विश्वस्त संस्था आहे की ज्याच्यामध्ये लोक पैसे डोनेट करतात. मागे आमच्या रोटरीने सांगितलं असेल की बिल गेट्स नावाचे किंवा वॉरेन बफे नावाचे जे जगभरातले एक नंबरचे उद्योजक आणि श्रीमंत लोक आहेत ते देखील एक विश्वासार्ह संस्था म्हणून the rotary फाउंडेशनकडे डोनेशन्स देतात.
क्या बात. हम्म.
ही एक the rotary foundation ही एक युनिक आणि वेगळी आर्थिक व्यवस्था आहे की ज्या माध्यमातून जगभरातल्या वंचित लोकांसाठी रोटरी जे उपक्रम राबवते त्याला निधी पुरवते.
क्या बात. हम्म. क्या बात है. आता तुम्ही उपक्रमांबद्दल बोलला तर मला विचारायचं की तुमचा कार्यकाल कोणता अध्यक्षपदाचा आणि तुमच्या कार्यकालात कोणकोणते महत्वाचे उपक्रम राबवले गेले त्या काळात?
मी रोटरीचा अध्यक्ष पंधरा सोळामध्ये झालो आणि सुदैवानं त्या काळातच the Rotary India Literacy Mission नावाचा एक प्रोजेक्ट त्याच्या आजूबाजूलाच सुरू झालेला होता आणि त्या माध्यमातून जे रोटरीचे रोटरीनं असं सुरू केलं की विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे विविध उपक्रम राबवले गेले त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत या शाळांमध्ये तिथे जी शिकणारी मुलं आहेत त्या मुलांना अधिक चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेता यावं यासाठी डिजिटल क्लासरूम डिझाईन करण्याचं काम रोटरी मधल्या महाराष्ट्रातल्या रोटरीनं विशेषतः करून हाती घेतलेलं होतं.
बरं. बरं. हम्म. हा. हम्म. क्या बात.
आणि त्यासाठी तत्कालीन माझे सहकारी रोटरीन होते रोटरी नितीन जोशी, की जे आता आमच्या क्लबचे सदस्य नाहीत, त्यांनी आमच्या क्लबमधून गेल्यानंतर एक स्वतःचा आणखी एक क्लब काढला, ते संस्थापक अध्यक्ष झाले तिथे.
वा. बर.
त्यांच्या सहकार्यातून आणि आमच्या इतर रोटरी मित्रांच्या सहकार्यातून आम्ही माळशिरस तालुक्यातल्या सोळा जिल्हा परिषदेच्या क्लासरूम आम्ही डिजिटल केल्या.
वा.
आणि ही डिजिटल क्लासरूम म्हणजे त्या काळी त्या एका डिजिटल क्लासरूमचा खर्च बनवण्याचा बहात्तर हजार रुपये होता. अशा सोळा शाळांमध्ये हा प्रोजेक्ट आम्ही राबवू शकलो आणि जवळपास त्या प्रोजेक्टचा त्यावेळेचा खर्च अकरा साडे अकरा लाख रुपये झाला.
वा.
आणि रोटरी क्लब ऑफ अकलूजच्या इतिहासातील तो पहिला इतक्या मोठ्या रकमेचा प्रोजेक्ट आपण माळशिरस तालुक्यातल्या मुलांसाठी करू शकलो.
हम्म. वा.
ही माझ्यासाठी आणि आमच्या क्लबसाठी देखील एक अतिशय अभिमानाची गोष्ट होती. आणि मला वाटतं की हा एक मोठा उपक्रम रोटरीच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील नागरिकांसाठी होऊ शकला.
क्या बात है. हा एकच प्रोजेक्ट त्यावेळी झाला का अजून असे कोणते प्रोजेक्ट होते त्यावेळी?
नाही, प्रोजेक्ट तर खूप झाले.
हम्म.
त्याच वेळेस रोटरी इंडिया लिटरसी मिशन अंतर्गत जे चांगले शिक्षक आहेत, कर्तृत्ववान शिक्षक आहेत, अशा शिक्षकांना नेशन्स बिल्डर अवॉर्ड डिक्लेअर केला गेला आणि आम्हाला आवाहन केलं गेलं की तुमच्या परिसरातील जे गुणवान शिक्षक आहेत त्या शिक्षकांना तुम्ही त्यांनी एक पद्धती डिझाईन केली, एक सिस्टीम डिझाईन केली, त्या सिस्टीमच्या अंतर्गत तुम्ही ते चांगले शिक्षक शोधा आणि त्यांचा रोटरीतर्फे गौरव करा.
हा. बर. हम्म. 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 हा. क्या बात है.
त्यामुळे अकलूज क्लबमध्ये ते पहिल्यांदा आपण माळशिरस तालुक्यातल्या सात शिक्षकांना आपण फेलिसिटेट केलं गेलं त्या काळामध्ये.
क्या बात है.
तर तो एक पायनर प्रोजेक्ट तेव्हा सुरू झाला अकलूज क्लबमध्ये आणि जो आजपर्यंत दरवर्षी आपण अनेक शिक्षकांना अशा पद्धतीनं the Rotary Nation Builder Award देऊन पुरस्कृत करतो.
हा. हम्म. हम्म.
हा एक वेगळा उपक्रम त्या काळामध्ये झाला होता.
हम्म.
त्याचबरोबर स्वच्छतेचं महत्त्व विद्यार्थ्यांना कळावं आणि नुसतंच तोंडी स्वच्छतेचं महत्त्व सांगण्यामध्ये काही हाशील नाही, प्रत्यक्ष त्यांना ती सुविधा त्या त्या ठिकाणी उपलब्ध असणं आवश्यक आहे विद्यार्थ्यांच्या जवळ.
हम्म. अगदी. हा.
म्हणून आम्ही ज्या ज्या शाळा म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा मुख्यत्वे करून की जिथे विद्यार्थ्यांना स्वच्छतेसाठी सुविधा उपलब्ध नाही अशा शाळांमध्ये आम्ही वॉश बेसिन्स बांधून दिले.
हा. क्या बात.
माझ्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये माळशिरस तालुक्यातील पाच जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आम्ही वॉश बेसिन्स बांधून दिली की विद्यार्थ्यांना जेवणापूर्वी स्वतःचे हात स्वच्छ धुता आले पाहिजेत आणि त्यासाठी ती सुविधा तिथे उपलब्ध असली पाहिजे, यासाठी म्हणून आम्ही हा प्रोजेक्ट राबवला.
हा.
तोही एक माझ्या दृष्टीने एक अतिशय अभिमानास्पद गोष्ट होती आमच्या क्लबच्या दृष्टीने, माझ्या दृष्टीने.
अगदी.
तर पाच आणि अजूनही अजूनही आम्ही जिथे जिथे आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी हा प्रोजेक्ट अद्यापही करतो आहोत. हा एक वेगळा विशेष प्रोजेक्ट होता. माझ्या मागच्या मुलाखतीमध्ये माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलेलं असेल की लोकमतने विद्यार्थ्यांचं सर्वांगीण विकासासाठी किंवा त्यांचं अवांतर वाचन वाढावं यासाठी म्हणून एक स्पर्धा आयोजित केलेली होती त्यांच्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून, की वर्तमानपत्र विद्यार्थ्यांनी वाचावं आणि त्यावर आधारित त्यांनी एक स्पर्धा घ्यायचं ठरवलेलं होतं.
हम्म. हा.
तर आता सामान्य म्हणजे ज्यांच्या घरी परिस्थिती चांगली आहे, ज्यांचे पालक पेपर विकत घेऊ शकतात ते विद्यार्थी तर घेतीलच घेतील, परंतु जे विद्यार्थी हॉस्टेल्समध्ये राहतात, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली, अशा विद्यार्थ्यांना पेपर घेण्याची सुविधा नव्हती.
अगदी.
म्हणून आम्ही विजय विद्यार्थी वसतिगृहातल्या मागे सांगितलं की अशा विद्यार्थ्यांना आम्ही तीन महिने ते पेपर्स वितरित केले की ज्याच्या आधारे त्या विद्यार्थी त्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकले.
हा. हम्म. क्या बात.
म्हणजे छोटे छोटे अनेक उपक्रम वर्षभरामध्ये आम्ही त्या काळामध्ये केले, परंतु सांगण्याजोगे म्हणून काही वानगी दाखल मी तुम्हाला इथे प्रोजेक्ट सांगितलेले.
हम्म. अगदीच नाही. खूप म्हणजे शिक्षण क्षेत्रात एवढं तुम्ही भलं मोठं काम केलंय ना, की शिक्षणच नाही फक्त आरोग्य पण. आणि बेसिकली शाळेतच जाऊन ते आरोग्याची सुरुवात झाली म्हणजे शाळेतच सगळ्यांना ते ज्ञान मिळतं की बाबा काय करायला हवंय काय नाही, आणि तिथूनच सुरुवात होते प्रत्येक ज्ञानाची.
येस,
आणि ती सुरुवात तुम्ही आरोग्याची सुरुवात पण तुम्ही तिथून केली, हे खूपच वाखाणण्याजोगं आहे. तुमचं सगळ्याच रोटरियन्सचं काम खरंच खूप कौतुकास्पद आहे. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला thank you म्हणेल ॲडव्होकेट प्रवीण कारंडेजी, तुम्ही आज वेळात वेळ काढून आलात आणि तुमचे जे काही एक्सपिरियन्सेस आहेत ते आमच्यासोबत शेअर केले, त्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
स्माइल एफ एमचं विशेष आभार यासाठी की आपल्याच गावामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून जी संघटना विविध सामाजिक उपक्रम राबवते आहे, या संघटनेचं काम लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी तुम्ही आम्हा सर्व माझ्या अध्यक्षांना इथे बोलवून त्यांच्या माध्यमातून या रोटरीची ओळख तिथल्या लोकांना करून द्यायची ही सुविधा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मीही तुमचे आमच्या क्लबच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Thank you so much. तर मंडळी, भेटूयात अशाच गप्पा मारण्यासाठी. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, ऐकत राहा Smile F M ninety point eight radio station Akluj.